नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज घेऊन आलो आहे आपल्यासाठी मोठी अपडेट. महाराष्ट्रात सर्वात जास्त तूर बाजारभाव मिळाला आहे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल हा मिळाला आहे हिंगणघाट या शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अमरावती असेल, नागपूर असेल, मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव आपल्यासाठी घेऊन आला आहे. सुरुवातीला आपण जर चॅनलला आमच्या नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तूर बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये अजून वाढणार आहे. सध्या महाराष्ट्रात सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये नऊ हजार रुपयेपर्यंत जाणार आहे. बघूया, जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा तूर बाजारभाव कसा होता. पहिलं मार्केट आहे हिंगणघाट, तेराशे एक्कावन्न क्विंटल आवक आले, सहा हजार आठशे ते सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये आहे. कमीत कमी बाजारभाव सहा आठशे, सर्वाधिक सात हजार सहाशे. दुधनी शहरामध्ये सोळाशे चोवीस क्विंटल आवक आली आहे, सहा हजार दोनशे सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सरासरी दर सत्तर ते बहात्तर रुपये. त्यानंतर पुढील मार्केट आहे नागपूर, तीन हजार छत्तीस क्विंटल आवक आली आहे, सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर तूर मार्केटमध्ये आज मिळालेला आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे छत्रपती संभाजीनगर, एकशे बावन्न क्विंटल आवक आली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी सत्तर ते बहात्तर चौऱ्याहत्तर रुपयाचा दर आपल्याला आज बघायला मिळतो. त्यानंतर पुढील मार्केट हिंगणघाट सात हजार सहाशे, रावेर सहा चारशे, गंगाखेड सात दोनशे, तुळजापूर सात हजार तीनशे, दुधनी सात हजार चारशे, छत्रपती संभाजीनगर सात हजार चारशे, जामखेड सात हजार शंभर, शेवगाव बोदेगाव सात हजार, गेवराई सात हजार, देऊळगाव राजा सहा हजार सातशे, परांडा सात दोनशे, तुळजापूर सात तीनशे, पैठण सहा नऊशे, जळगाव सात चारशे, नागपूर सात चारशे, छ हिंगणघाट सात सहाशे, रावेर सहा हजार सातशे, गंगाखेड सात दोनशे, तुळजापूर सात तीनशे, दुधनी सात तीनशे वीस, छत्रपती संभाजीनगर सात चारशे, जामखेड सात हजार शंभर, शेवगाव बोदेगाव सात हजार. तशा प्रकारे महाराष्ट्रात आजच्या मितीला एकूण बाजारभावाचा विचार जर केला तर सत्तर ते शहात्तर ऐंशी रुपयापर्यंत प्रति किलो बाजारभाव गेला आहे. येत्या काही दिवसामध्ये सरकारने केलेल्या खरेदीच्या सूचनेनुसार आणि बाजारात झालेल्या जी काही आवक घटल्यामुळे महाराष्ट्रात तूर बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आपलं मत याच्याविषयी काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आपण कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून आपला व्हिडिओ बघत आहात कमेंट करायला विसरू नका. तूर, हरभरा, मका, सोयाबीन यांचे लेटेस्ट रेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी शेतकऱ्यांसाठी दाखवले जातात. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा व अधिक माहितीसाठी किसान मित्र डॉट कॉम या आमच्या वेबसाईटला व्हिजिट करा.